देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
बंधव गुरुपद पदुम परागा, सुरुची सुबास सरस अनुरागा, बंधव राम लखन वैदेही, जे तुलसी के परम स्नेही. पहिलं तो गे काऊ कोकता हे, शकुन गे माये सांगता हे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडविन पाहू, पाहुणे पंढरी राहू घरा कैतील प्रस्तुत प्राप्त स्थळी. भगवान परमात्म्याच्या चरणाच्या आश्रयासाठी निवडलेला भाव विरहिणी पर आहे. विरहिणी ज्यांची आहे ते विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज आहे. हो, ज्यांची समाधी आजही संजीवन आहे. समाधी संजीवन हरिपाठ
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ.
आजही संजीवन समाधी आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर एकनाथ महाराजांच्या स्वप्नात समाधी झाल्यानंतर गेले. अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊन या लंकापुरी काढवेगी, आयशे स्वप्न होता आलो अलंकापुरासी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. आयशे स्वप्न, असं स्वप्न पडल्यानंतर ज्या माऊलीच्या जीवनामध्ये ज्या माऊलीने दिलेला साक्षात्कार, त्या साक्षात्काराचं वर्णन सगळ्यांनी केलं. जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळवली मांदी वैष्णवांची, म्हणजे करील ते काय नोहे महाराज, ते माऊली आज या सहा चरणाच्या विरहिणी. विरहिणी म्हणजे काय? परमात्मा भेटीची तीव्र तळमळ. विठ्ठल विठ्ठल. एक तिला अवस्था म्हणता, या अवस्थेचं वर्णन एका बुद्धीशी संवाद करणाऱ्या एका वृत्तीशी माऊली बोलतात. सकाळच्या प्रहरामध्ये पहाटी पहाटी आंब्याच्या झाडावर एक कावळा काव काव करीत असलेला पाहिला आणि काव काव करणाऱ्या कावळ्याला शुभ शकून सांगतो आहे. अशा त्या कावळ्याला माऊली विचारतात, कारण जी बुद्धी परमात्म्याशी भेट करून देते तिला आई म्हणता. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशी राजे सकळ सिद्धी. जी बुद्धी परमात्म्याला भेटून देते त्या बुद्धी संवाद करता आहे. माये हा सकाळी सकाळी अंगष्टीने वाकलेल्या त्या बुद्धीशी संवाद करताना पहिल्या पहिल्या तीराला तो कावळा ओरडत असलेला मी पाहिला आणि त्या कावळ्याला ती म्हणते, कावळ्या तू काव काव करतो आहे पण शुभ शकून सांगतो आहे, पण माझी तळमळ आहे. पंढरीचे राजे श्रीराज पांडुरंग परमात्माच्या अंतःरूपी घरामध्ये येतील का रे पाहुणे म्हणून? जर पाहुणे म्हणून जर प्रगट झाले माझ्या घरामध्ये, तू उडून जा, तू उडून जा, तू जर उडून गेला तर तुझ्या पायामध्ये सोन्याचं पैंजण घालील. आता ही प्रेमाची भाषा आहे. कावळ्याला हा माप घेण्याकरता कोण पाठवणार, किती तोळ्याचं पैंजण करणार, आज सोन्याचे भाव काय झाले, पण ही प्रेमाची भाषा आहे. आणि त्याच पद्धतीने कावळ्या तू उडून जा, उडून जा. आणि पुन्हा कावळा म्हटला मला भूक लागली. माऊली म्हणता मग दही भाताचा असलेला काला माऊलीने त्या कावळ्याला खाण्याकरता दिला. आणि दहीभात खाल्ल्यानंतर त्या कावळ्याला सांगितलंय, जीवाची आजीवा प्रेम भावाच्या भावा तुझ वाचवून केशवा अनुनावडे. जीवाहून प्रिय असलेला तो परमात्मा तो खरोखर माझ्या भेटीला माझ्या अंतःरूपी घरात येईल का? कावळा म्हटला, माऊली तुम्ही खाण्याकरता दिला, आता पिण्याकरता काहीतरी द्या. माऊलीनी दुधाची वाटी भरली आणि कावळ्याच्या होटाला लावली. आता कावळ्याला होट आहे का चोच आहे? चोच आहे. ही प्रेमाची भाषा आहे, ती अवस्था पुढे आपण सांगू. परंतु कावळ्याला सांगितलंय, माणसं चहाच्या कपावर बदलून पडतात, खोटं बोलतात, कोर्टात साक्ष खोटी देतात. हा, जगात असत्य खपतं, सत्याच्या नावाखाली खपतं. नाण्याला दोन बाजू आहे, म्हणजे जसं डाकू बी पोट फाटतो पैशा करता आणि डॉक्टर बी पोट फाटतो पैशा करता. भांडणातही गालगुची पकडली जाते, दाढी करताना नाही बाबा गालगुची पकडत असतो. कावळ्या खोट्या बाता करू नको, सत्य सांग. गोठी बिठू येईल काही, परमात्मा येईल का? कदाचित तुला दूध भात दिला, तुला वाटीवर दूधही दिलं खाण्याकरता, आणि कदाचित तुला पिकलेली मधुर मधुर झाडांची फळं खाण्याकरता देईल. पण खरं सांग, जर परमात्मा अंतःरूपी प्रगट झाला जर घरामध्ये, तर कावळ्या तुझ्या पाया सोन्याचं पैजन घाली. ही परमात्मा भेटीची तीव्र तळमळ आहे, हिला विरहिणी असं म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या विरहिणीचा भाव वेगळा आहे. भावी विरह, वर्तमान विरह आणि भूत विरह. परमात्मा प्राप्ती करता जी साधना केल्या जाते तिला पूर्वराग म्हणता. अहो, उदाहरणार्थ लग्न जमलं नाही पण जमणार आहे, पूर्वराग. जमलं, टाळी लागली, तदेव लग्नम सुदिनं तदेव मिलन राग. आणि मुलगी सासरी निघाली, सगळे रडायला लागली, मागे परतोनी पाहे, सगळे रडतात त्यावेळेला, त्याला विरह अवस्था म्हणता. ती मुलगी निघून गेल्यानंतर इकडे घरी आईबाबा रडता, गंगू अशी होती, बीबी तशी होती, दीदी अशी होती, याला विरह अवस्था म्हणता. पण परमात्मा प्राप्तसाठी जो तळमळ केल्या जाते तिला पूर्व अवस्था म्हणता. कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल,
गावी आहे सांगा विठ्ठल.
कोणत्या गावाला आहे तो विठ्ठल सांगा जरा. ज्यांना प्राप्त झाला, ज्यांनी अनुभवला, त्यांना महाराज विचारता सांगा, जर ठाव असेल तर तुमच्या चरणामी लोटांगण घेईल, ही अवस्था आहे. जसा गोपाल कृष्ण परमात्मा गोकुळात प्रगट झाला, सूर सम विनती करी पहुंचे निज निज धाम, जगनिवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम. परमात्मा प्राप्त झाला, आनंदी आनंद आहे. गुडिया तोरणे करते कथा गाती गाणे, करते कथा गाती गाणे, करते कथा गाती गाणे. जिकडे तिकडे जय जयकार चालू आहे. पण प्राप्त झाला, प्राप्त झालेला परमात्मा अकरा वर्ष गोकुळात राहिला छप्पन्न दिवस अकरा वर्ष. काही नियम केलंय, पण गोकुळामध्ये आनंद आनंद देत असताना एक दिवशी परमात्मा गोकुळ सोडून मथुरेकडे निघाला. मिलन रागातून वीर वीर अवस्था आहे. किती उदाहरण या जगामध्ये आहे. बोले नंदाची पटराणी सदगतीत होवनी, मथुरेसियम चक्रपाणी जातो गे साजनी. विवळ झाले हे मन हे वचन ऐकोनी, या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी गवळणी या नंदाच्या अंगणी आ मिळाल्या गवळणी. कोणी रथाच्या पुढे आहे, कोणी मागे आहे, कोणी केस तोडतात, गाई वासरा मरू लागली. या जगामध्ये प्रभू रामचंद्र रायाच्या विरहाने या देशाचे घोडे रडले आणि गोपाल कृष्ण परमात्म्याच्या विरहाने या देशाच्या गोमाता म्हणजे गायी रडल्या. त्या देशाला हिंदुस्थान म्हणतात. या शतकामध्ये विज्ञान युगामध्ये ज्ञानोबारायांनी लिहिली छप्पन्न भाषा, त्यापैकी marathi भाषा. ते मराठेचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी उभी या जगा. हे जसं marathi आहे, पण मराठ्यांकरताच प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये प्रभू प्रेमाचा प्रसाद पोहोचवण्याकरता हे सद्गुणाची घेतलेली चावी या देवाचे द्वारी या marathi चॅनलने, ज्या प्रसार माध्यमांनी आज इथे जुडलेले आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत, हे मिलन राग आहे. जसं लहान मुलाला खूप आजार आहे, तो गोळी घेत नाही, औषध घेत नाही, औषधाशिवाय आजार बरा होणार नाही. मग काय, त्याला दुधामध्ये कलून पाजण्याकरता आई प्रयत्न करते आणि त्याचा आजार बरं. कसं हे कमी वेळात वारकरी संप्रदायाचं हे महाधन, परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, हे मनोरंजन नाही, एक अध्यात्म उन्नतीचं एक महाधन.